विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Swarajya Maza न्यूज चॅनलच्या वतीने आपण विविध पक्षांच्या नेत्यांची, कार्यकर्त्यांची महामुलाखतीमध्ये एक मालिका सुरू केलेली आहे आणि त्या मालिकेमध्ये आपण विविध पक्षाचे नेते, कार्यकर्ते यांना या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. आज आपल्याकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख सन्माननीय मच्छिंद्र शेठ धुमाळ हे या ठिकाणी उपस्थित झाले. मी त्यांचं Swarajya Maza न्यूज चॅनलच्या वतीने या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. मच्छिंद्र शेठ यांना तालुका हा एम शेठ या नावाने बऱ्यापैकी ओळखतो. मी त्याच भावनेतून या ठिकाणी बोलतो की आपण ही महाविकास आघाडीमध्ये असताना मध्यंतरी आपल्या शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख सन्माननीय महेशराव नवले यांनी महाविकास आघाडीने शिवसेनेच्या कार्यकर्त्यांबरोबर बैठक करून निर्णय घेणं अपेक्षित आहे अशी सुरुवातीला एक बाईट दिली होती. मात्र त्यानंतर आपण महाविकास आघाडीमध्ये सामील झालात, तर नेमकं काय घटना घडली होती?
सगळ्यांना जय महाराष्ट्र. खरं तर विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस या ठिकाणी जाहीर झाली आणि आपण पाहिलं लोकसभेला महाराष्ट्रामध्ये जी काही महाविकास आघाडीची स्थापना गेली पाच वर्षापूर्वी या राज्यामध्ये माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय पवार साहेब असतील आणि आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी झाली. म्हणून लोकसभेला सुद्धा महाविकास आघाडीच्या माध्यमातून पूर्ण लोकसभा निवडणूक ह्या महाराष्ट्रामध्ये लढवली गेली आणि त्याचाच फॉर्म्युला विधानसभासुद्धा महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज या ठिकाणी विधानसभेची निवडणूक होत आहेत. आणि म्हणून आम्ही मातोश्रीचा आदेश पाळणारे शिवसैनिक आहोत. ज्यावेळेस महाविकास आघाडीची स्थापना झाली त्यावेळेस वर नेत्यांमध्ये असं ठरलं गेलं की ज्या ठिकाणी ज्या पक्षाचा स्टँडिंग आमदार आहे तो जरी फिटू फुटून आता ज्यांनी शरद पवार साहेबांशी गद्दारी केली, माननीय अजित पवार असतील, उद्धव साहेबांची गद्दारी करून आमचे मिंदे साहेब काही आमदार घेऊन गद्दारी करून तिकडे गेले असतील, परंतु त्या ज्या पक्षाचे जे आमदार होते त्या ठिकाणी त्या जागा त्यांना घ्यायचा असा तिन्ही पक्षांचा निर्णय झाला. आणि म्हणून या ठिकाणी पक्षाचा आदेश असल्यामुळं आम्ही वा महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय अमित भांगरे यांच्याबरोबर गेलो आणि तशा प्रकारचा मेळावा आम्ही साधारण सहा तारखेला महाराज लॉन्स या ठिकाणी घेतला आणि त्या पद्धतीतील अख्ख्या शिवसैनिकांची आम्ही परवानगी घेतली. परवानगीच नाही तर शिवसैनिकांनीच सांगितलं की आपल्याला लोकसभेला माननीय खासदार भाऊसाहेब वाकचौरे हे शिवसेनेचे म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले, यासाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाची मदत झाली, काँग्रेस पक्षाची मदत झाली, कम्युनिस्ट पक्षाची मदत झाली, संभाजी ब्रिगे ब्रिगेडची मदत झाली. मग आता विधानसभेला जर राष्ट्रवादी शरद पवार साहेबांच्या गटाला जर उमेदवारी मिळाली तर आपलं कर्तव्य त्यांना मदत केली पाहिजे, त्यांचा आमदार निवडून आणला पाहिजे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी काम करतो.
असं जर आहे तर मग शिवसेनेचे गेल्या दोन तीन वर्षापा दोन चार निवडणुकीपासून लढत देणारे सन्माननीय मधुकरराव तळपाडे साहेब हे अपक्ष उमेदवारी करीत आहे, मग त्यांना मातोश्रीचा आदेश मान्य नाही का, किंवा त्यांच्याकडे काही अशी गणित आहे का की शिवसैनिक त्यांच्याबरोबर आहेत म्हणून त्यांनी ही डेअरिंग केलेली आहे, याबद्दल आपलं काय मत?
तळपडे तळपडे साहेबांना दोन हजार नऊ साली पक्षप्रमुख आणि उद आदरणीय उद्धव साहेब यांनी उमेदवारी दिली आणि अत्यंत ताकदीनं आम्ही सर्व शिवसैनिक त्यांच्या प्रचारामध्ये लढलो. बावन्न हजार मतं त्यांना या ठिकाणी अकोला तालुक्याच्या जनतेने दिली आणि पिचड साहेबांना एकोणसाठ हजार मतं पडली. खरं तर अत्यंत निसटचा पराभव, साडेचार हजारच्या फरकाने त्यांचा पराभव झाला. त्यानंतर सुद्धा त्यांना दोन हजार चौदाला सुद्धा पक्षप्रमुख मान्य उद्धव साहेबांनी उमेदवारी दिली, त्यावेळेस त्यांचा थोडा वीस हजार मतांनी पराभव झाला. परंतु त्यानंतर दोन हजार एकोणावीसला थोडा राजकीय राजकारणात बदल झाला आणि आदरणीय पिचड साहेब वैभवराव हे भारतीय जनता पार्टीमध्ये आले आणि म्हणून ही जागा ज्या भारतीय जनता पार्टीला गेली आणि त्यामुळं तळपडे साहेबांना जागा मिळाली नाही. आत्तासुद्धा स्टँडिंग उमेदवार असल्यामुळं ही जागा शरद पवार गटाला गेली. माननीय तळपडे साहेबांना पक्षाने सुद्धा सांगितलं की ही जागा आपली नाही आहे, त्यामुळं आपण बंडखोरी करू नये, परंतु त्यांनी काही ते ऐकलं नाही. ते आज निवडणुकीच्या रिंगणात आहे. आम्ही सुद्धा सांगितलं, साहेब तालुका फार अत्यंत मोठा आहे, त्यामुळं जर संघटन बरोबर असलं तर निवडणूक लढण्यामध्ये काहीतरी अर्थ आहे, परंतु अपक्षाला कुठल्याही प्रकारची एवढी मोठी निवडणूक लढणं शक्य होणार नाही आणि त्याच्यामध्ये यश येईल असं काही फार नाही, म्हणून आपण लढू नये. पण त्यांनी ती लढवली, त्यामुळं काही आम्ही काही जास्त बोलत नाही.
आपल्या पक्षाचे प्रमुख सन्माननीय माजी मुख्यमंत्री उद्धव उद्धवजी ठाकरे साहेब हे ह्या राज्याचे अडीच वर्ष मुख्यमंत्री राहिलेले आहे. त्यांच्या कार्यकाळामध्ये अकोल्यामध्ये कोणती विकास कामे झालेली?
आपण जर बघितलं महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धव साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्यानंतर साधारण एक पाच सहा महिन्याच्या काळामध्ये अख्ख्या देशामध्ये कोरोना नावाची महामारी आली. अत्यंत कठीण काळ ह्या आपल्या देशासाठी होता, परंतु उद्धव साहेबांनी अत्यंत दिमागदारपणे त्यावेळेस लोकांना कोविडच्या काळात असेल, लोकांना रेमडेसिवीर इंजेक्शन असेल, हॉस्पिटलची निर्मिती असेल, कोविड सेंटर असेल, मोठ्या प्रमाणामध्ये सरकारी यंत्रणा कामाला लावून उद्धव साहेब जरी आता विरोधक टीका करतात उद्धव साहेब हे मंत्रालयात गेले नाही, तर माझी उद्धव विरोधकांना नम्र विनंती, अरे बाबा हो, कोरोना काळात नवऱ्याला सुद्धा बायको भेटत नव्हती, त्यामुळे उद्धव साहेब जरी घरात बसून होते, जरी ते व्हॉट्सअपच्या माध्यमातून व्हिडिओद्वारे लोकांशी संपर्क करत होते, परंतु ते त्या घरात बसून नव्हते, ती ह्या महाराष्ट्राच्या जनतेची काळजी घेत होते आणि म्हणून ते मंत्रालयात जरी गेले नाही, परंतु अत्यंत चांगलं काम उद्धव साहेबांनी कोरोना काळात केलं आणि अख्ख्या देशाचा ज्यावेळेस सर्वे झाला त्यावेळेस कोरोना अख्ख्या देशात होता, परंतु अत्यंत चांगला कोरोना हाताळण्याचं काम महाराष्ट्रामध्ये झालं, त्यामुळं उद्धव साहेब महाराष्ट्रामध्ये एक नंबरला आले. त्यानंतर अकोला तालुक्यामध्ये साधारण पाचशे ते सहाशे कोटी निधी विद्यमान आमदार माननीय लामटे साहेबांनी आणला. जरी ते लामटे साहेब जरी असले परंतु राज्याच्या मुख्यमंत्र्याची अर्थमंत्र्यांनी जरी फाईल पाठवली तर मुख्यमंत्र्याच्या सहीशिवाय कुठला निधी मंजूर होत नाही. त्याचंच उदाहरण द्यायचं तर बाजारतळाचे जे काही पाच सहा कोटी आहे, इकडले अनेक असे बरेचसे तहसील कार्यालयाचे या पैसे, पिंपरकरांचे पैसे जवळजवळ पाचशे कोटी हे माननीय उद्धव साहेबांच्या काळातले या ठिकाणी तालुक्यात आलेले. त्यामुळं आमदार साहेब ते सांगतात की मी दोन हजार कोटीचा बावीसशे कोटी निधी आणला, पण त्या काळातला माननीय उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना काळातला सहाशे कोटी निधी आहे, त्यामुळं नुसता तो आमदार साहेबांनी आणला असं म्हणता येणार नाही. तो महाविकास आघाडीनं त्या त्या काळात हसन मुश्रीफ ते महाविकास आघाडीचे पालकमंत्री असताना दिलेले आहे आणि म्हणून राहिले फक्त दीड एक हजार रुपये, दीड हजार कोटीचे कामं. तर माननीय आमदार साहेबांनी जे काही आता शेवटच्या काळामध्ये जे काही पाचशे ते हजार कोटीची जी कामं आता मंजूर केलेली आहे ती कामं अजून सुरू नाही. ती कामं निवडणूक झाल्यानंतर मी आपल्याला आपल्या कॅमेऱ्यासमोर ऑनलाईन बोलतोय, ती सगळी कामं या ठिकाणी रद्द होणार आहे. आज आपण नुसता टिमके लावली अडीच हजार कोटी अडीच हजार कोटी, पण एक हजार कोटीची कामं निवडणूक झाल्यानंतर पंधरा दिवसामध्ये रद्द होणार आहे. त्याचं कारण असं आहे की या सरकारनं एवढा भंडारा वाटला आहे की कमीत कमी पन्नास हजार कोटीची कामं ज्या ठेकेदारांनी ठेकेदारांनी एक वर्षापूर्वी ते काम पूर्ण केले, असे पन्नास हजार कोटी ज्यांनी कामं केले त्यांनाच द्यायला पैसे नाही, ते नवीन कामं देऊन यांचे पैसे सरकारला देता येणार नाही. कारण सरकार हो आता सात लाख सात लाख आठ आठ हजार नऊशे ब्याण्णव कोटी कर्ज झालेली, एवढं मोठ्या प्रमाणात कर्ज झाल्यानंतर त्याला महिन्याला एकशे ब्याऐंशी कोटी, दिवसाला एकशे ब्याऐंशी कोटीचे व्याज आहे नुसतं. हे व्याज भरायलाच सरकार पैसे नाही, त्यामुळे सगळी कामं कॅन्सल होतील असं मला वाटतं.
मग लाडकी बहीण योजना जी आहे ती लाडकी बहीण योजना सुद्धा बंद होईल का?
आता तुम्ही जर मला विचारलं तर हे लाडक्या बहिणीचे तिन्ही भाऊ मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री, त्यांना लाडकी बहीण कधी आठवली? ते आज अडीच वर्ष झाले सत्तेवर आलेत. त्यांना जर खरोखर त्यांच्या बहिणीची काळजी असती, आणि महाराष्ट्रामध्ये अशा अनेक बहिणी राहतात का त्यांच्या बहिणींना काही क अत्यंत गरिबी ती हालाकीचे दिवस काढावे लागतात, दाजींना अत्यंत अडचणी, परंतु अडीच वर्षानंतर अडीच वर्षापासून त्यांना बहीण आठवली नाही. लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि देशाचे पंतप्रधान मोदी साहेब, शहा साहेब, अनेक मोठ मोठमोठे माणसं इथं आले, पण ज्यावेळेस महाराष्ट्र जनतेनं त्यांना ठोकारलं, लाथाडलं आणि त्यांचे सगळे उमेदवार पाडले आणि महाविकास आघाडीचे एकतीस खासदार निवडून आले, त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की आता आपण महाराष्ट्रात सत्तेवर येऊ नये, येऊ शकत नाही. आणि म्हणून ह्या महाराष्ट्राचे जे काही शकुनी मामा आहे फडणवीस साहेब, ते बसले आणि त्यांनी सांगितलं आता आपल्याला सत्ता येण्यासाठी काहीतरी लालूच दाखवली पाहिजे. आणि म्हणून त्यांनी काय केलं पाहिजे, तर मग आपण आपल्या ज्या काही माझ्या सगळ्या माई भगिनी यांना आपण दीड हजार रुपये देऊ, आणि मग त्यांनी ते दीड हजार रुपये दिले. त्यामुळे ही योजना फक्त मतांच्या मतं मिळवण्यासाठी योजना केलेली आहे. आणि जर तसं जर खरोखर बहिणीचं जर प्रेम असतं तर अडीच वर्षापासून जर योजना केली असती तर आपण म्हणलं असतं खरंच याला लाडक्या बहिणीची काळजी. नंतर दोन की त्यांनी जे काही हप्ते दिले ते नोव्हेंबरपर्यंत दिलेले, तेवीस नोव्हेंबरला निकाल लागणार आहे. नोव्हेंबरपर्यंत जर त्यांना खरोखर लाडकी बहीण जर लाडकी असती, त्यांनी मार्च एंडपर्यंत जर हप्ते हप्ते दिले असते तरी आपण म्हणलं असतं ही योजना ही चालू करणारे ठेवणारे. परंतु हे लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय खरं नाही. आणि म्हणून मी लाडक्या बहिणीला सुद्धा नम्र विनंती करेल की दादीच्या सोयाबीनला साडेतीन हजार भाव आहे, दादीच्या कांद्याला भाव नाही, दादीच्या भाजीपाल्याला भाव नाही, दादीच्या कापसाला भाव नाही, दादीच्या दादीचं दूध आहे. माझी लाडकी बहीण पहाटे चार वाजता उठती आणि दूध घालती, सकाळी सहा वाजेपर्यंत तिचं कंबर सरळ होतं. दुधाला बावीस तेवीस रुपये भाव आहे आणि या सरकारने पाच रुपये अनुदान देतो असं जाहीर केलं, परंतु एक महिनाभर अनुदान दिलं ते सुद्धा नीट धड मिळालं नाही. मग एका एका साईडला माझ्या बहिणीला पंधराशे रुपये देतात, दुसऱ्या बाजूला आमच्या शेतकऱ्याचा म्हणजे जे काही लाडका दाजी आहे, दाजीच्या खिशातून सगळे पैसे काढून घ्यायचं काम जी एस टीच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी चालू आहे असं मला वाटतं.
मग ही जी लाडकी योजना आहे ही महाराष्ट्र राज्याला परवडणारी आहे किंवा नाही?
एक कार्यकर्ता म्हणून जर मला विचारलं तर माझी लाडकी बहीण असेल, त्यांच्या मुली असतील, मुलं असतील, त्यांना तर खरं नोकऱ्याच्या संधी उपलब्ध करून दिल्या पाहिजे, त्यांना स्वतःच्या पायावर उभं केलं पाहिजे, स्वावलंबी बला बनवलं पाहिजे. परंतु आता ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेबांनी जो काय दहावी मुलगा तो काय समजा लाडकी बहीण निघाली, महाराष्ट्रातून आवाज आला, लाडक्या भावाचं काय करायचं, हे बसेलच होते तिथं. त्यांनी सांगितलं लाडक्या भावाला सुद्धा जो आठवी दहावी पास झाला आहे त्याला लगेच आठ हजाराची खैरात, जो बारावी पास झाला आहे त्याला दहा हजार रुपये, डिप्लोमा आणि बारावी त्याला दहा हजार रुपये, आठ हजार, आणि जो पुढं डिग्री बिग्री झाला आहे त्याला दहा हजार रुपये. अरे मग तुम्ही जर लोकांना, तरुणांना हे सगळे असे पैसे देऊन तुम्ही तरुणांना नपुसक बनवणार आहात का? त्यांचे कलागुण, त्यांच्या बुद्धीची तुम्ही <coughs> अशा पद्धतीने त्यांना पैसे देऊन त्यांची बुद्धी रोखणार आहात का? आणि म्हणून मला नम्र विनंती करायची आहे, हे दोन हजार, दहा हजार, पाच हजार, आठ हजारनी महिन्याला किराणासुद्धा भरता येत नाही, भागत नाही. आणि म्हणून लाडकी बहीण योजना असेल, माझ्या भावांची योजना असेल, मुलींना दिलेले पैसे असतील, हे न करता लाडक्या बहिणीच्या दाजीच्या शेतीमालाला बाजारभाव द्या आणि आमचे जे काही लाडके भाऊ आहे त्यांना नोकऱ्या द्या, उद्योगधंद्यात मदत करा आणि स्वावलंबने उभं करा, त्यांना तुमच्या भिकेची गरज नाही असं मला वाटतं.
आपण महाविकास आघाडीचे घटक म्हणून सध्या तालुक्यामध्ये अमित भांगरे यांचा प्रचार करतायत, तर आपलं तालुक्याच्या दृष्टीने विजन काय आहे?
आपण जर बघितलं
आपण जनतेला या माध्यमातून काय सांगाल?
आपण जर बघितलं की ह्या अकोला तालुक्याचं प्रतिनिधित्व गेली पस्तीस चाळीस वर्ष माननीय मधुकरराव पिचड साहेबांनी केलं. त्यानंतरमध्ये पाच वर्षे वैभवराव पिचड होते आणि आता हे पाच वर्षे माननीय आमदार किरण लहामटे या ठिकाणी केलेले. मित्रो, आपण जर विचार केला ह्या तालुक्यामध्ये अनेक मोठमोठ्या समस्या ह्या ठिकाणी राहिलेल्या आहे. मग त्यामध्ये जर आपण हा जो घाटनदेवीचा रस्ता आहे तो जर रस्ता जर आपण जर समजा घाटनदेवीचा घाट फोडला आणि तो जर घाट फोडून जर आपल्याला मुंबई शहापूरवरून जर शिर्डीकडे जो मोठे चौपदरी रस्ता झाला तर निश्चितपणे अकोल्याचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. त्यानंतर जे काही तोलारखिंड आहे, तोलारखिंड फोडून जर इकडं मुरबाडकून जर आपण तोलारखिंड फोडली तर निश्चितपणे तिकूनसुद्धा मोठ्या प्रमाणात दळणवळणाची साधनं या ठिकाणी होऊन या ठिकाणी अनेक आदिवासी भागामध्ये पर्यटन वाढेल. पर्यटन वाढल्यानंतर त्या ठिकाणी त्या स्थानिक रोजगारांना, तरुणांना रोजगार मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या तालुक्यामध्ये जो काही ज्वलंत पाण्याचा प्रश्न आहे, शेतकरी तालुका आहे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग राहतो. शेतीला जर पाण्याची व्यवस्था केली, ज्याच्या शेतकऱ्यांच्या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये ज्या शेतकऱ्यांना पाण्यापासून ते वंचित आहे अशा शेतकऱ्यांच्या जर शेतात पाणी जर पोचवलं आणि त्यांना जर <coughs> त्यांची शेती फुलली, निश्चितपणाने या ठिकाणी शेतकरी उभा राहील. आणि जे काही आमदार साहेबांनी आता जी काही एम I D C लिंगदेवला काही पाच पंचवीस एकरामध्ये आणली, तर ती एम I D C साधारण दोनशे पाचशे एकरमध्ये जर निर्माण झाली तर निश्चितपणे त्या ठिकाणी नोकरी आल्या, उद्योगधंदे आले, या तालुक्यातील तरुणांना रोजगार मिळेल. आणि ह्या तालुक्याला रोजगार मिळाल्यानंतर या तरुणाच्या हाताला काम नाही, हा तरु तरुण सैरभैर झालेला आहे. आणि म्हणून तरुण जर रोजगार जर मिळाला तर निश्चितपणे या तालुक्याचं भावी तरुणांचं आयुष्य सुकुमार जाईल असं मला वाटतं.
या निमित्ताने आपण जनतेला काय सांगाल?
या निमित्ताने मी एकच सांगेल की महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय अमित भांगरे एक उच्च शिक्षित तरुण आहे, विकासाचं विजन अमित भांगरेंकडे आहे. त्यामुळं आजपर्यंत पाठीमागच्या आमदारांनी जे काही विकास केला निश्चितपणे त्याच्यापेक्षा पुढं जाऊन जास्त मोठ्या प्रमाणात या तालुक्याच्या ज्या काही समस्या या ठिकाणी राहिलेल्या आहे या तालुक्याच्या तालुक्याचा विकास माननीय अमित भांगरे हे निश्चित करतील असं मला वाटतं. आणि आपण त्यांची निशाणी तु तुतारी तुतारी फुंकणारा माणूस, त्यांचं बटन एक आहे, त्यांचं चिन्ह एक नंबरला आहे, एक नंबरचं बटन आपण दाबावं आणि ही महाविकास आघाडीचे उमेदवार अमितदादा भांगरे यांना विजय करावं असं मी या निमित्ताने आपल्याला आवाहन करतो.
आज Swarajya Maza न्यूज चॅनलच्या या महामुलाखती मालिकेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख सन्माननीय मच्छिंद्र शेठ धुमाळ हे या ठिकाणी उपस्थित झाले. मी त्यांचं Swarajya Maza चॅनलच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो.